श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी नाच गं घुमा पनवेल या महिलावर्गीय सांस्कृतिक मंडळातर्फे एक आगळावेगळा मंगळागौरीचा कार्यक्रम पनवेलमधील दास मारुती मंदिर येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात पनवेलमधील विविध महिला मंडळांना आमंत्रित करून पारंपरिक खेळ, उखाणे, प्रश्नमंजुषा आणि सांस्कृतिक स्पर्धांद्वारे श्रावण साजरा करण्यात आला. सततच्या पावसाचे आव्हान झुगारून महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विशेष म्हणजे एक घरकाम करणाऱ्या महिलेला प्रमुख पाहुण्या म्हणून आमंत्रित करून तिच्या हस्ते आरती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ही स्तुत्य कल्पना उपस्थितांनी विशेषत्वाने गौरवली. कार्यक्रमामध्ये फुगड्या, झिम्मा, किकीचं पान, दिंड्या यासारख्या पारंपरिक खेळ खेळण्यात आले. यावेळी दीपक साडी स्टोअर प्रायोजित उखाणे स्पर्धा आणि वेदा आर्ट प्रायोजित प्रश्नमंजुषा स्पर्धा यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. विजेत्यांना साड्या, नथ यासारखी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच विशेष आकर्षण ठरली ती श्रावण क्वीन स्पर्धा, ज्यामध्ये वेशभूषा, खेळातील सहभाग आणि उत्साहावरून तीन महिलांना गौरवण्यात आले. सर्व उपस्थित महिलांना अंकित ज्वेलर्सतर्फे एक खास भेटवस्तू देण्यात आली. नाचगं घुमा ग्रुपच्या सख्यांनी उत्तम आयोजन करत पनवेल परिसरातील महिलांना श्रावणाचा उत्सव प्रसंग मोठ्या आनंदात साजरा करण्याची संधी दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दास मारुती मंदिर ट्रस्ट, प्रायोजक संस्था आणि सहभागी महिला मंडळाचे विशेष आभार मानण्यात आले. संस्कृती जपत पुढे जाण्याचा निर्धार करत नाचगं घुमा पनवेल ग्रुपकडून अशाच अनेक उपक्रमांची घोषणा लवकरच होणार आहे.
नमस्कार, मी अक्षया चितळे. आमचा नाचगं घुमाचा ग्रुप आहे. गेली एकवीस वर्ष आम्ही संस्कार आणि संस्कृती पुढे नेण्याचं कार्य करतो आहे आणि यापुढेही करू आणि त्यासाठी आज कार्यक्रमाचा घाट घातला होता रामदास मारुती येथे.
मी सौ नूतन दातार, नाचगं घुमाची मेंबर आहे. गेली वीस वर्ष नाचगं घुमा हा ग्रुप संस्कृती आणि संस्कृतीचं संवर्धन करण्याचं आणि ते टिकवण्याचं काम करते. बायकांना मुळातच नटण्याची आणि खे मंगळागौरीचे खेळ खेळण्याची खूप हौस असते, तर ती हौस पूर्ण करण्यासाठी आज आम्ही हा मंगळागौरीचा कार्यक्रम इथे केला की ज्या योगे सगळ्या बायका मनमुराद मंगळागौरीच्या खेळाचा आनंद घेऊ शकतील.
नमस्कार, मी मधुरा देसाई. ग्रुप we आमचं गेले वीस वर्ष ग्रुप आहे. असं नाही आहे की आम्ही फक्त पेड कार्यक्रम करतो. समाजाचं भान भान राखून आम्ही सामाजिक बांधिलकी राखण्यासाठी कुठल्याही आश्रमामध्ये किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये आम्ही जाऊन असेच मोफत कार्यक्रम त्यांच्या एंटरटेनमेंटसाठी सुद्धा करतो.
नमस्कार, माझं नाव धनश्री जोशी. नाचगं घुमा आपण ऐकलंच की गेली वीस वर्ष कार्यरत आहे, पण यापुढे नाचगं घुमाचं मुख्य उद्दिष्ट आहे की नवीन तरुण पिढी जी येत आहे त्या तरुण पिढीने संस्कृतीचा वारसा वारसा पुढे नेणं गरजेचं आहे. काळाची गरज झाली आहे ती, कारण पाश्चात्य संस्कृतीचा एवढा मोठा पगडा आपल्या सगळ्यांवरती आहे, पण आपल्या संस्कृतीचं महत्त्व घरोघरी जावं यासाठी नाचगं घुमा मंगळागौरींच्या खेळाबरोबरच बारसं, डोहाळ जेवण यासारखे कार्यक्रम देखील करतं. तर पुढच्या वेळेस अशाच कार्यक्रमाला आपण सगळे पुन्हा नक्की भेट देऊया. नमस्कार.